मित्रांनो, रत्नेश्वरीच्या पायथ्याशी असलेलं आहे माता अन्नपूर्णा देवी, इथून थोड्याच किलोमीटरवर आहे. चला आपण ते पण तुम्हाला दाखवून देऊ.
नांदेडच्या विद्यापीठाच्या बाजूने जाणारा हा रस्ता थेट तुम्हाला रत्नेश्वरीला घेऊन जातो. मित्रांनो, थोडाफार कच्चा रस्ता पण लागतो इकडे, तुम्ही बघू शकता. चार पाच किलोमीटर तुम्ही मध्ये आला तर तुम्हाला इथं तळं पाहायला भेटेल, तुम्ही इथं फोटो वगैरे काढू शकता. मंदिराकडे जात असताना ह्या छानशा वातावरणामध्ये बसलेलं झरी हे गाव तुम्हाला अगोदर लागते. झरी या गावाच्या थोडं समोर आल्यावरती आपल्याला छोटे मोठे डोंगर असे पाहायला भेटतात.
मंदिराकडे जात असताना इथं उसाचा रस भेटला जातो, तुम्ही जात असताना नक्की पिऊ शकता. ह्या काकांनी इथं बसायची खूप चांगली सोय केलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथं झोके लावलेले आहेत, तुम्ही जर बसून इथं झोके पण खेळू शकता आणि इथल्या वातावरणाचा आनंद पण घेऊ शकता. काकांना मस्तपैकी रस आणलेला आहे आपल्याला बनवून. काका, तुम्ही किती दिवसापासून इथं रस चालवत आहे?
सात वर्ष झाले.
मित्रांनो, रत्नेश्वरीच्या पायथ्याशी असलेलं आहे माता अन्नपूर्णा देवी, इथून थोड्याच किलोमीटरवर आहे. चला आपण ते पण तुम्हाला दाखवून देऊ. तर मित्रांनो बघू शकता, हे माता अन्नपूर्णा देवीचं मंदिर आहे. ते रत्नेश्वरीचं ते पाडावरती आहे, जस्ट त्याच्या पायथ्याशी बसलेलं हे माता अन्नपूर्णा देवीचं मंदिर आहे. तर चला तुम्हाला मध्ये जाऊन दाखवतो मी. हे बघू शकता, इथं पण खूप मस्त व्ह्यू आहे, कारण डोंगराचा भाग असल्यामुळे छान व्ह्यू येतो. मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे प्रवेशद्वार आहे, मध्ये जाऊया, दर्शन घेऊया. चला मित्रांनो, तुम्ही बघू शकता देवीची ओटी कशी भरायची अशी चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे. आणि असे छोटे छोटे पोस्टर लावलेले आहेत हर एक ठिकाणी, जेवणाचं ताट कसं असावं हे सगळं लावलेलं आहे, तुम्ही बघू शकता.